जोतिबा सोडून मी चाललोय जिथं
जिथं सोन्याचा पाऊस पडतोय.
तो पाऊसच नाही तर ते पडलेलं सोनं मी आज पाहिलं. आणि हे सोनं कसं असतं बघायला मी या गावात आलो. पण सोन्यासारखी लोकही या गावात मी पाहिली. ती आजी जिला पायऱ्याही चढता येत नाहीत, पण तिची भक्ती एवढी की तिला देवच ताकद देतो. तिने विचारलं, कुठला रे बाळा? आणि मी पण तिच्यापाशी बसून राहिलो.
खरं इथं आल्यावर शांतता आहे.
आणि या कसबा बीड गावात आणलं या अनोळखी मित्रांनी. एका काकांनी इथला इतिहास सांगितला.
कसबा बिडी राजधानी आहे, भोज राजाची नगरी आहे. ते सोन्याचा पाऊस पडतो. नंतर देव तुझ्या प्रसन्न झाला, तुला काय मागायचं माग म्हणून. मला दोन वर मागितलं की जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत माझ्या नगरी सोन्याचा पाऊस पडतो आणि तिथं कधीही दुष्काळ पडू नको.
मग उत्सुकता लागली ते सोनं पाहण्याची, पण ते सोनं कोणाच्या घरी आहे हे माहित नव्हतं. त्यात आपण अनोळखी. मग या मित्राने लोकल मित्राला इथं बोलावलं. तो बोलला, माझ्या भावाकडे आहे, त्यांना सापडलं आहे, पण त्यांचा वाढदिवस होता त्यामुळे ते तिथल्या शाळेत गेले होते. मग आम्ही पण त्या शाळेत गेलो. थोडी वाट पाहिली. याची स्माईल तर बघा, खूप गोड आहे ना. इथं येऊन काय मिळो न मिळो, पण गोड मित्र ते मनापासून मिळाले. मग आम्ही त्या दादाच्या घरी गेलो. त्यांनी वाढदिवस असून वेळात वेळ काढून इतकी मदत केली. ही माणुसकी फक्त तुम्हाला गावातच पाहायला मिळते. त्याने त्यांच्यातलं ते सोनं दाखवलं. हे सोनं त्यांना त्यांच्या शेतामध्ये काम करताना सापडलं आणि असं सोनं पडलेलं खूप जणांना गावात जमिनीत सापडलं आहे. इतके हे अनोळखी लोक होते, पण कधी वाटलंच नाही की अनोळखी होते. असं वाटलं की फक्त भेटायला उशीर झाला. या ठिकाणाने मला काही दिलं माहित नाही, पण इथल्या लोकांनी मला खूप सुंदर मैत्री नक्की दिली.